नमस्कार मित्रांनो, आपण अ, आलेलो आहोत हिंगोली येथे Hotel Malkari, अ, जे की खिचडी भज्यासाठी खूप प्रसिद्ध आहे. आणि आपण या ठिकाणी बघू शकतो की गर्दी पण आहे. याची जी प्रोसेस आहे, असे छोटे छोटे भजे असतात आणि असे मिक्स करून देत असतात ते भजे लोकांना. आणि गर्दी सुद्धा आहे आणि मेन मार्केटला आहे. आता याचं लोकेशन वगैरे आपण या ठिकाणी छो- या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत.
माळकरी हॉटेल हे हिंगोली येथे महेश चौकामध्ये आहे, जे की अतिशय प्रसिद्ध आहे खिचडी भज्यासाठी. येथे खिचडी भजे लोक पार्सल घेऊन जातात.
किती ते किती टाइम असतो दररोज?
सकाळी आठ, सकाळी सहा ते नऊ.
सकाळी सहा ते
नऊ.
आणि फक्त सकाळी सहा ते नऊ?
सकाळी सहा ते नऊ.
आणि आज दिवसभरामध्ये आज कसं काय चालू आहे बारा वाजेपर्यंत?
नाही ना, बारा वाजता नाही, दिवस- दिवसभर चालू राहते.
फक्त सकाळी सहा ते नऊ बंद असते?
नाही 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 सकाळी सहाला उघडती, रात्री नऊला बंद.
हा. अच्छा अच्छा, सकाळी सहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत चालू असते.
हम्म.
हा.
चालू हं, बारा घंटे.
नाही, सांगा ना आता. या पद्धतीमध्ये आपण बघू शकता की कंटिन्यू भट्टी लागलेली असते आणि हे खिचडीचे अं, जे घाणा आहे हा सगळा रेडी आहे. अंदाजे अं, किती किलोची खिचडी? पन्नास किलोची खिचडी. आणि हे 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 उस्ताद कोण आहेत? उस्ताद उस्ताद तुम्हीच आहेत का? बरं, अच्छा.
रविवार असल्यामुळे खूप कमी गर्दी आहे, पण एरी पाय ठेवायला सुद्धा जागा भेटत नाही. त्याच्यामुळे पन्नास किलोचं, साठ किलो जे काही त्यांचा एक अं, हे बनवलेलं आहे घाणा, ते खूप फास्ट लवकर संपून जातो असं यांचं म्हणणं आहे. पंधरा ते वीस हॉटेलमध्ये काम करणारे लोक आहेत आणि कंटिन्यू त्यांचं कांदा कापणं, भजे करणं हे काम चालू आहे. हे कांदा, टमाटे जे भज्यासाठी साहित्य असते, खिचडीसाठी जे असते, ते कंटिन्यू ते असं कट होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. हे जे आहे हे भज्याचं मटेरियल आहे, याच्यातून याच्यामध्ये जाते आणि ह्या भज्याच्या मटेरियल पासून इकडे भजे कंटिन्यू बनवत राहतात. पण एरी गर्दा खूप असतो का?
हा, गर्दा खूप असतो.
आणि अं, जे आपलं हॉटेलचं लोकेशन आहे कुठे आहे ते नेमकं?
महेश चौक हिंगोली.
महेश चौक, हिंगोली.
महेश चौक हिंगोली. सकाळी किती वाजल्यापासून चालू असते हॉटेल?
सकाळी सहा ते नऊ.
सकाळी सात सात ते नऊ.
सकाळी सहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत.
नऊ वाजेपर्यंत.
आणि कंटिन्यू जे पन्नास किलोचा जे आपला भगुन आहे ते असे अंदाजे किती लागतात?
तरी चार पा आठ.
आठ दिवसातून सात ते आठ अंदाजे सात ते आठ.
हा, सात आठ. हम्म.
आणि आपले भजे किती लागतात
भजे दोन क्विंटल समजा.
कंटिन्यू? आणि आचारी
हा, दोन अडीच.
दोन क्विंटल बेसनाचे भजे लागतात.
आचारी जे आहे बनवणारे एकच आहे का कंटिन्यू त्यांची शिफ्ट बदलणार?
नाही, आचारी अं, भजेवर स्पेशल आहे, खिचडीवर स्पेशल आहे.
दोघांचे शिफ्ट बदलतात का?
हा.
हॉटेलमधून किती लोकांना रोजगार भेटतो अंदाजे?
अं, तरी वीस वीस जण आहेत आपल्या इथे कामाला.
हा, वीस ते पंचवीस जण जवळपास कामाला आहेत.
हम्म. हा,
आणि झाडू मारण्या, स्वच्छतापासून ते जवळपास पाणी, पार्सल वगैरे लोक सगळे कांदे कापणारे हे ते सगळे.
सगळ्या सगळ्या गोष्टी. हा, सगळ्या सगळ्या.
आणि या ठिकाणी सर तुम्ही पार्सल देता सगळे का?
नाही, आम्ही गेल्यावर इथं
गेल्यावर फक्त बघ बघणार.
पैसे देण्यासाठी, पैसे वापस देण्यासाठी.
हे पा हे जे आहे ते पार्सलची सुविधा आहे.
ही पालकोमची सुविधा आहे.
हम्म.
हे मिक्स आहे, ही स्पेशल खिचडी आहे. मिक्स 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 आहे, ही स्पेशल खिचडी आहे, ही स्पेशल.
त्यांना दाखव किती येते.
स्पेशल जी आहे एक मिक्स असे असे वेगवेगळे पार्सलचे सेटअप लावले आहेत त्यांनी.
हा.
पार्सल वेगळं जाते आणि दिवसा लोक खाणारे दररोज इथे येत असतात. साईडचं जे शटर आहे ते तुमचं आहे ना?
हा, आपलं ते बसून खाण्यासाठी.
मित्रांनो, हे मामा दिसत आहेत ते हॉटेलचे कर्मचारी आहेत, जे की स्वच्छता सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत नियमित थोडाही कचरा किंवा घाण हॉटेलमध्ये होऊ देत नाहीत.
स्वच्छता असते हे जे आहे ते सेवक सकाळी नऊ वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत हॉटेल सेवा
सहा वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत चालू.
की तुम्ही सेवा करत असता हॉटेल?
हो.
खराब बिलकुल वगैरे होत नाही, अन्नाचं नुकसान वगैरे होते का?
नाही.
समजा आणि कचरा वगैरे सुद्धा तुम्ही कंटिन्यू साफ करणार आहात. हिंगोलीमध्ये तुम्ही कधी आला तर हिंगोलीचे माळकरी हॉटेलचे खिचडी भजे खायला कधी विसरू नका, कारण फक्त वीस रुपये भजे आणि दोन खिचडी मिक्स पाहिजे तरी
हिंगोलीचे प्रसिद्ध असलेले खिचडी भजे हे खूप आवडीने लोक खायला येतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.